मी माझ्या मनोगतामध्ये पण स्पष्ट केलं आहे की आपण महायुतीत आहोत. मी आमदार या विभागाचा झालेलो आहे. कुठे जरी असलो तरी आम्ही एका कुटुंबाचा एक भाग आहोत. म्हणून काही वेगळी भूमिका, काही वेगळे विचार घेऊन हा सगळा विषय झालेला नाही. आमदार या नात्याने पुढे जात असताना अनेक कामं आम्हाला संघटनेच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून करावे लागतात आणि माझ्याबरोबर अनेक वर्षांपासून ही काम केलेली मंडळी आहे. अनेक महिन्यांपासून त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही जिथे आहात, काही जरी झालं तरी आपण एकाच कुटुंबात राहणार आहोत, तर तुमच्याबरोबर आम्ही इतकी वर्ष काम करतोय आणि सामंत साहेबांबरोबर, आंग्रे साहेबांबरोबर आम्ही हे सगळे एक कुटुंब म्हणून आम्ही काम करतो. म्हणून असं काय नाही की पक्षप्रवेश झाला आणि हे नाही, आम्ही एका कुटुंबाचे भाग आहोत. माझ्याबरोबर जी लोक आहेत ती तिकडे आजही आहेत. म्हणजे असं नाही की बीजेपीत आता माझं कोण नाही किंवा असं काही नाही. माझे जीवाभावाची लोक बीजेपीत सुद्धा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटांचा, अजितदादा पवारचा जो पक्ष आहे त्याही गटामध्ये माझ्या जीवाभावाची लोक आहेत. आम्ही अलायन्स म्हणून काम करतो, म्हणून ह्याच्यामध्ये काही वेगळं सांगण्यासारखंही काही नाही. आता पक्ष संघटनेचे अनेक कार्यक्रम राज्य पातळीवरून आम्हाला मिळालेले आहेत, ते राबवायचे आहेत गावागावापर्यंत, तळागाळापर्यंत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे 23 तारखेला. आमचा सगळ्या आमदारांचा सत्कार ठेवलेला आहे बीकेसी ग्राउंडवर परवा 23 तारखेला. आणि मग पक्षाचे काही कार्यक्रम आम्हाला हाती घ्यावे लागतील आणि म्हणून एक त्यांना दिशा मिळावी, प्रत्येकाला जो काही समज गैरसमज जो काय असेल तो दूर व्हावा आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची जी काय वाटचाल सुरू आहे त्याच्यासाठी आज हा घेतलेला मेळावा होता. आणि त्याच्या पलीकडे तसं वेगळं काय सांगण्यासारखं किंवा तुम्हाला वाटण्यासारखं काही नाही.